जालन्याचे माजी आमदार जलसम्राट कैलास शेठ गोरंट्याल यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सय्यद निजाम सरकार मित्रमंडळ, चंदनझिरा, जालना.
जालना जिल्ह्यामध्ये सरपंच पदाचे पाच तर सदस्यांच्या तीनशे अडुसष्ट पदांसाठी पोट पोटनिवडणुका जाहीर. जिल्हा प्रशासनाने अंतिम यादी केली जाहीर. जालना जिल्ह्यातील रिक्त असलेल्या ग्रामपंचायतीच्या जागांवर निवडणुका घेण्यासाठी जिल्हा प्रशासनाने तयारी सुरू केली आहे. जिल्ह्यातील अनेक कारणांमुळे रिक्त झालेल्या ग्रामपंचायतमधील जागांची माहिती शासनाला पाठवली आहे. ग्रामपंचायतीमधील सदस्यांचे राजीनामे, मृत्यू तसेच जात प्रमाणपत्र अपात्र ठरलेल्या जिल्ह्यातील ग्रामपंचायतीच्या पोटनिवडणुका घेण्यात येणार आहेत. जालना जिल्ह्यात थेट सरपंच पदाच्या पाच जागा तर सदस्य पदाच्या तीनशे अडुसष्ट जागांसाठी प्रशासनाने निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. महाराष्ट्रातील विधानसभा व लोकसभा निवडणुकीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेण्याच्या हालचाली सुरू आहेत. जिल्ह्यामध्ये जालना तालुक्यातील मोतीगव्हाण, परतूर तालुक्यातील यदलापूर, मंठा तालुक्यातील गुळखंड तांडा आणि अंबड तालुक्यातील माळ्याचेवाडी, वागलखेडा या पाच ग्रामपंचायतमधील सरपंच पदाच्या तर जिल्ह्यातील तीनशे त्रेसष्ट ग्रामपंचायत सदस्यांच्या रिक्त जागा आहेत. शासनाने जानेवारी दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मुदत संपणाऱ्या नवनिर्मित, मागील निवडणुकीमध्ये चुकीची प्रभाग रचना झाल्याने किंवा बहिष्कार किंवा अन्य कारणामुळे निवडणुका न झालेल्या जिल्ह्यातील ग्रामपंचायतच्या तीनशे अडुसष्ट जागांसाठी पोटनिवडणुका होणार आहेत. सव्वीस मार्च रोजी प्रभागनिहाय अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. दरम्यान लोकसभा आणि विधानसभेनंतर पहिल्यांदाच या पोटनिवडणुका होणार असून खेड्यापाड्यातील राजकीय वातावरणाचा पारा आता चांगलाच तापणार असल्याचे चित्र आगामी काळात दिसून येईल.
जालन्याचे माजी आमदार जलसम्राट कैलास शेठ गोरंट्याल यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सय्यद निजाम सरकार मित्रमंडळ, चंदनझिरा, जालना.